गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतोय राज्यातील एक महत्वाचं असं शहर जे राजकीय दृष्ट्या देखील तितकंच महत्वाचं, मात्र त्याचप्रमाणे पॉलिटिकल क्राईमसाठी देखील ते शहर ओळखलं जातं, जे नेहमी चर्चेत असतं, असं साताऱ्यातील फलटण. याच फलटणमध्ये एका डॉक्टर महिलेवरती काही अन्याय झालेला आणि त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी ती गेले अनेक दिवस आहे जी या सगळ्या व्यवस्थेशी लढत होती. ती एकटीच लढत होती, मात्र तिच्या लढ्याला कुठेतरी अपयश आलं आणि ह्याच अपयशाच्या पोटी तिने टोकाचा निर्णय घेतला आणि तोच टोकाचा निर्णय आहे जो संपूर्ण राज्याला हादरवून सोडणारा असा आहे. आणि त्याच विषयी आज आपण बोलणार आहोत की ह्या संपूर्ण कहाणीमध्ये नेमके धागेदोरे कोणाचे आहेत, ह्याच्या पाठीमागे कोण आहे, मूळ कुठपर्यंत याचं गेलेलं आहे. कारण की गेल्या अनेक दिवसांपासून जर आपण पाहिलं महाराष्ट्रातील काही महत्वाची प्रकरणं, तर या प्रकरणाच्या मुळाशी काही व्यवस्थेतील अधिकारी असतील, त्याचबरोबर राजकीय नेत्यांचं वलय देखील ह्या प्रकरणाला लाभलेलं आपल्याला पाहायला मिळते. तशाच पद्धतीचं हे फलटणचं डॉक्टर महिला आहे, जी पीडित महिला, तिने आत्महत्या थेट केली आणि ह्या आत्महत्येनंतर संपूर्ण राज्यामध्ये खळबळ उडाली. आरोग्य विभागात तर खळबळ उडालीच, मात्र त्याचबरोबर सरकारी व्यवस्थेमध्ये आणि त्याचबरोबर राजकीय क्षेत्रात देखील खळबळ उडाली. अनेकांची नावं आहेत जी तिने स्वतःच्या सुसाईड नोटमध्ये लिहिली आणि त्यानंतर तिने आत्महत्या केलेली. तिचा हा नेमका बळी कोणामुळे गेला आणि खरंच व्यवस्था याला जबाबदार आहे की आणखीन कोण जबाबदार आहे, या आत्महत्येच्या पाठीमागे कोणाकोणाचे हात आहेत, या सगळ्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी दुर्वा दळवी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते लोकमतच्या या आमच्या स्पेशल रिपोर्टमध्ये. माझ्यासोबत आज बोलण्यासाठी आहेत आमचे कार्यकारी संपादक सचिन जवळकोटे सर. सर, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार. तर आपण गेल्या काही दिवसांपासून ह्या सगळ्या प्रकरणाविषयी चर्चा करतोय. वेगवेगळे मुद्दे आहेत समोर येत आहेत. यामध्ये जितक्या महत्वाच्या पद्धतीने सरकारी व्यवस्था सर जबाबदार आहे, तितक्याच महत्वाच्या पद्धतीने आता राजकीय हस्तक्षेप देखील होतोय. सत्ताधारी विरोधक आहेत जे आपली पोळी ह्या प्रकरणामध्ये भाजून घेताना आपल्याला दिसत आहेत. महिला आयोगाचं अध्यक्षपद देखील ह्याच्यामध्ये आता समोर आलेलं आहे की ह्या अध्यक्षपदाचा ज्या रुपाली चाकणकर आहेत त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. या सगळ्याच गोष्टी आहेत. मात्र सुरुवातीला आपण जाणून घेऊया की ही पीडित महिला आहे की जिला आत्महत्येचं हे टोकाचं पाऊल का उचलावं लागलं असेल, ह्याच्या पाठीमागची कारणं काय वाटतात सर?
गेल्या 15 दिवसामध्ये, जवळपास 10-15 दिवसामध्ये याच्यावर वारंवार चर्चा होत आली आहे आणि लोकमतच्या माध्यमातून आपण सातत्याने वारंवार सांगतोय की चार कंगोरे त्याच्याशी. तिची जी आत्महत्या आहे त्या महिला डॉक्टरची चार मुद्द्याभोवती फिरते.
पहिला जो मुद्दा आहे तो स्पष्ट आहे. हातावरची जे काही 24 शब्दांची तिने सुसाईड नोट लिहिली आहे, त्यात एका फौजदार आणि एका घरमालकाचा मुलगा या दोघांची नावं घेऊन तिनं जे लिहिलेलं आहे, त्यामुळं पोलिसांच्या दृष्टीनं, कायद्याच्या दृष्टीनं, तपास यंत्रणेच्या दृष्टीनं सध्या तरी हे दोनच आरोपी आहेत आणि त्या दोन आरोपींनाच टार्गेट म्हणजे डोळ्यासमोर ठेवून त्या पद्धतीनं पोलिसांचा तपास चालू आहे. की क्लिअर कट तिनं म्हटलंय की या बदन्यानं 4 वेळा अत्याचार केला आणि त्या जो बनकर आहे प्रशांत बनकरनं माझा मानसिक आणि शारीरिक छळ केला, हे माझ्या मृत्यूस कारण की अशा त्या पद्धतीनं म्हणले आहे. आता त्यांच्याकडनं तर लॅपटॉप असेल, मोबाईल असेल, चॅटिंग असेल, फोटो असतील, ऑडिओ क्लिपिंग असतील किंवा जे काय असेल ते त्यांनी कुणी कुणाला किती वेळा कॉल केलेला आहे हे सगळे पोलीस शोधतायत. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की तिच्या मृत्यूनंतर एक 2 दिवसानंतर तिचं एक 4 पानी जे पत्र आहे, खुलासा वजा जे होतं चौकशीसमोर, तर तिने वैद्यकीय अधीक्षकांना जे दिलेलं आहे चौकशी समितीसमोर, त्याच्यामध्ये तिने जे काही बऱ्याच नावं घेतलेत, जवळपास 9 पोलीस अधिकारी आणि डॉक्टर, वरिष्ठ डॉक्टरांच्या त्यात नावं आहेत. एका राजकीय नेत्याचं फक्त खासदार असं म्हटलेलं आहे, पण त्याच्यानंतर विरोधकांनी म्हणजे सुषमाताई असतील किंवा मेहबूब शेख असतील यांनी क्लिअर कट माजी खासदार फलटणचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं नाव त्याच्यामध्ये घेतलेलं आहे की या निंबाळकरांनी त्यांच्या 2 PA पाठवून की जे आरोपी असतात ह्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, नाईक निंबाळकर फक्त माजी खासदार नाही आहेत, तर तिथले एक साखर कारखानदार आहेत, त्यांचा स्वतःचा कारखाना आहे आणि अजूनही महाराष्ट्रामध्ये अनेक साखर कारखानदार सरंजामशाही मानसिकतेमध्ये काम करतात, त्या पद्धतीनं राबवून घेतात. तिथं जे मुकादमा असतील म्हणजे मराठवाड्यात जे येतात ऊसतोड कामगार असतील त्यांना ॲडव्हान्समध्ये पैसे दिले जातात. अलीकडच्या काळामध्ये ॲडव्हान्स पैसे घेऊनही कामाला न येण्याचं प्रमाण वाढलंय, तसे गुन्हे पण दाखल झालेत. त्यातल्या काही लोकांना गुन्हे दाखल करून त्यांना जेव्हा अटक केले झाल्यानंतर ते कुठल्याही म्हणजे नियमानुसार अटक केल्यानंतर सर्वात अगोदर त्याचं मेडिकल चेकअप केलं जातं. त्या मेडिकल चेकअपमध्ये जर त्याचा जर त्रास असेल, तर आजार असेल तर त्याला ते रुग्णालयात दाखल केलं जातं, नाहीतर शक्यतो न्यायालयीन कोठडीत किंवा पोलीस कोठडीत पाठवलं जातं. आजपर्यंत असा अनुभव आहे की शक्यतो आरोपींना अनफिट सर्टिफिकेट पाहिजे असतं, म्हणजे ती आजमध्ये जाऊन बसण्याची सडण्याची त्यांची मानसिकता नसते. छानपैकी बेडवर बसून हॉस्पिटलमध्ये, दवाखान्यात, सरकारी रुग्णालयामध्ये राहण्याची, तर आम्हाला अनफिट सर्टिफिकेट द्या असं आरोपीकडे मागणी होत असते आणि अनेक वेळा काही आरोपी पोलिसांना मॅनेज करून तशा पद्धतीने मिळवतात, अशी आज पण चर्चा झाली, आरोप झाले आहेत. मात्र या प्रकरणामध्ये पोलीस सांगतात की त्यांना जरी आता तिच्या ज्या पत्रामध्ये काय जो वयोवृद्ध जो इसम आहे, जो आरोपी होता, त्या आरोपीचा बीपी वाढला होता, त्यामुळे त्या महिला डॉक्टरांनी सांगितलं होतं की जर बीपी वाढलाय जोपर्यंत कमी होणार नाही, उपचार होणार नाही तोपर्यंत मी सोडू शकणार नाही, त्यांना रुग्णालयात राहू दे. तर ते पोलीस सांगत होते की नाही यांना फिट सर्टिफिकेट द्या, यांना म्हणजे यांना आतमध्ये घेऊन जायचं, आतमध्ये जाऊन त्यांना काय शिक्षा द्यायची आहे, काय त्यांना कशी वागणूक द्यायची होती मला माहीत नाही. तिनं नाही म्हटल्यानंतर त्याच्यानंतर त्या पोलिसांनी खासदाराला सांगितलं, म्हणजे ते जे खासदार म्हणजे आता खासदार नाही ते माजी खासदार आहेत, त्यांचे त्यांचे 2 PA तिथे येतात, ते 2 PAच्या मोबाईलवरनं ते सांगतात की जो जो नेता आहे तो की तुम्ही बीडचे आहेत का, बीडचे लोक असेच वागता, तुम्ही त्यांना फिट सर्टिफिकेट दिलं पाहिजे. काही संबंध नाही. लोकप्रतिनिधींचा एखाद्या सरकारी डॉक्टरला फिट सर्टिफिकेट द्या, अनफिट द्या सांगण्याचा काही अधिकार नाही. पण इथं सांगितलं असेल असे अनेक किस्से आता या त्या चार तिच्या त्या चार पत्रात चार पानाच्या पत्रामधून बाहेर येत आहेत. त्याच्यातला हा किस्सा आहे की फलटणमधल्या राजकीय नेत्यांची मानसिकता कशी आहे. या कथित माजी खासदाराच्या कारखान्यातील जी गुंडगिरी असेल, वेठबिगारी असेल, गुलामगिरी असेल, याची जी चर्चा आता विरोधकांनी सुरू केली आहे ते पण कुठेतरी बाहेर आलं पाहिजे. तिचा मानसिक त्रास, तिला छळ झाला होता का, मानसिक त्रास झाला होता का? कारण याच्यामध्ये असं म्हटलं की तो जो प्रशांत बनकरची जी बहीण आहे, घरच्यांनी तो व्हिडिओ जो आले त्यांचा, की त्यांनी सांगितलं की ही सध्या खूप अलीकडच्या काळामध्ये ही महिला डॉक्टर टेन्शनमध्ये होती. मला हेच म्हणायचं आहे की जे बाहेरच्या लोकांना कळतं ती सतत आली 2-3 महिने टेन्शनमध्ये होती, तर त्यांच्या मग त्या अधीक्षकांना म्हणजे वैद्यकीय अधीक्षक जे असतील किंवा त्यांचे वरिष्ठ अधिकारी असतील त्यांना आपले एक सहकारी टेन्शनमध्ये आहे हे त्यांना कळालं नाही का, त्यांनी त्याकडे लक्ष दिलं नाही का? हा तिसरा मुद्दा येतो. दुसरा मुद्दा राजकीय नेत्याचा आहे, तिसरा मुद्दा जो आहे तो त्या अधीक्षकांचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पोलिसांनी ज्या पद्धतीनं त्या तिच्या म्हणण्यानुसार तिला टॉर्चर केलं, सतत तिच्याबद्दल तक्रार केल्या तिच्याबद्दल वरिष्ठांकडे रुग्णालयामध्ये, त्यानंतर तिनं फोन केल्यानंतर तिचा फोन ब्लॉक केला गेला. एका सरकारी डॉक्टरचा फोन एक पोलीस अधिकारी करतो हे चुकीचं आहे आणि धक्कादायक आहे आणि आश्चर्यकारक सुद्धा आहे. या चार गोष्टी आहेत ना, या चार गोष्टीची सुद्धा म्हणजे फक्त हातात दिले 2 आरोपी सोडून बाकीच्या 3 गोष्टी सुद्धा आता सध्या चौकशी होणं अत्यंत गरजेचं आहे. विरोधक रोज वेगवेगळे प्रकरण बाहेर करतायत, रोज किस्से सांगतायत, हे मात्र कुठं तर त्याची चौकशी झाली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या चौकशी समितीनं तिचा जो खुलासा वजा जो जबाब होता त्याच्यानंतर त्यांनी निर्णय घेतला की एक तर तिची बदली केली पाहिजे, हे अजून आले नाही बाहेर कुठं कुणासमोर जगासमोर, किंवा तिचं समुपदेशन केलं पाहिजे असा त्यांनी निर्णय दिला. म्हणजे एका खासदारा माझ्या एका नेत्याच्या विरोधात पोलीस अधिकाऱ्याच्या विरोधात एक महिला डॉक्टर सरकारी तक्रार करते म्हणून तिचं समुपदेशन करण्याचा निर्णय रुग्णालयाच्या वरिष्ठांकडे घेतला जातो, हे सुद्धा एक धक्कादायक गोष्ट आहे. याची पण कुठेतरी चौकशी सुरू झाली पाहिजे.
नक्कीच, म्हणजे व्यवस्थेच्या विरोधात लढायला गेली म्हणून कुठेतरी ती बळी पडली ह्या सगळ्या प्रकरणाला असं म्हणायला पाहिजे.
नक्की नक्की.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या ज्या पीडित महिला होत्या ज्यांनी आत्महत्या केली त्या सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या होत्या. शेतकरी वर्गातली ही एक मुलगी आहे जिनं संघर्ष करून इथपर्यंत पद कमावलं आणि ते पद कमावल्यावरती तिला व्यवस्थेविरोधात लढावं लागलं आणि ह्या व्यवस्थेविरोधात लढण्यासाठी तिने जी लढाई उभी केली त्या लढाईमध्ये तिला अपयश नक्कीच आलं. मात्र मृत्यूनंतरही तिची लढाई अजूनही सुरू आहे, कारण ज्या वेळेला महिला आयोगाच्या अध्यक्ष असतील रुपाली चाकणकर, ह्या ज्या वेळेला गेल्या त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतल्यावरती वेगवेगळ्या गोष्टींचा खुलासा केला. त्यामधनं ती पीडित महिला मध्यरात्रीच का हॉटेलमध्ये गेली, त्यानंतर मग तिचं चॅटिंग कोणाशी झालं, त्याचबरोबर हातावरती लिहिलेली सुसाईड नोट असते, या सगळ्या गोष्टी आहेत. त्या सगळ्या गोष्टींवरती बोलणं म्हणजे एक महिला अधिकारी म्हणून ती एका व्यवस्थेचा बळी गेलेली, तिने आत्महत्या केलेली ही गोष्ट कुठेतरी बाजूला राहिली. मात्र सत्ताधाऱ्यांपैकी असतील किंवा विरोधक आहेत, हे कुठेतरी तपासाची सूत्र आपल्या हातात घेतल्यासारखी वागू लागलेली आहेत. त्यात महत्वाचं म्हणजे शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे आहेत, ज्यांनी ह्या प्रकरणाला खूप महत्वाच्या पद्धतीने असं धरलेला, हातात धरलेला आहे. आज त्या फलटण इथे पोलीस ठाण्यामध्ये देखील जाणार आहेत गुन्हा नोंद करण्यासाठी. त्यांनी देखील जी हातावरची सुसाईड नोट आहे ती म्हटले की ते तिने लिहिलेलं नाहीये म्हणून, म्हणजे कुठेतरी ह्याला वेगळं वळण मिळू शकतं. म्हणजे जी महत्वाची या प्रकरणातली महत्वाची असलेली ही गोष्ट आहे, तीच गोष्ट कुठेतरी त्याच्याबद्दल गैरसमज पसरवून केस कुठेतरी कमी आहे म्हणजे त्या दर्जा कमी केला जातोय असं वाटतं का सर?
नाही, ह्याच्यामध्ये नाही, याच्यात दोन गोष्टी आहेत. एक, सत्ताधारी त्यांच्या नेत्यांना त्यांच्या जे आरोप होत आहेत वाचवण्यासाठी, बाजू घेण्यासाठी, ते पीडित डॉक्टरांची तीच कशी चुकीची होती, तिचं कसं चॅटिंग होतं, तीच कशी त्या दोघांबरोबर संबंध होते, हे दाखवून तिच्या मृत्यूनंतर तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांकडून होतोय.
शिंतोडे उडवले.
आणि दुसरीकडनं विरोधकांकडनं की राजकीय नेतेच कसे, म्हणजे तो तो जो त्यांना जो हवाय, जो ज्या नेत्याला त्यांनी टार्गेट केला निंबाळकरांना, तेच कसे चुकीचे, तेच कसे याच्यामध्ये जबाबदार आहेत हे दाखवण्यासाठी हे जे जे लिहिलेलं आहे सुसाईड नोट आहे ही खोटी आहे असं सांगून कळत न कळत त्या दोन आरोपींना ते उलट एक सपोर्ट करतायत.
हा.
कारण काय, ह्याच्यानंतर तीच बाजू धरून त्यांच्या वकिलांनी, दोन्ही आरोपींच्या वकिलांनी न्यायालयीन कोठडी जेव्हा मागितली त्यांनी पोलीस कोठडीच्या ऐवजी, तेव्हा त्यांनी ते सांगितलं की हे हस्ताक्षर खोटं आहे, चुकीचं आहे. हा मुद्दा त्यांनी मांडला ना. म्हणजे विरोधकांनी सुद्धा सत्ताधाऱ्यांवर टीका करण्याच्या नादामध्ये केस ढिली होणे किंवा खऱ्या दोषींना न्याय मिळाला पाहिजे ही भावना दोघांकडनं पण दिसेना झाली आहे.
हो.
याचं कुठं तर आपल्याला वाईट वाटतं. आणि सगळ्यात महत्वाचं अजून एक गोष्ट म्हणजे रात्री अपरात्री PM, जो सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की PM report बदलण्यासाठी जेव्हा दबाव आणला जात होता, ही जी तक्रार केली गेली होती त्याची पण कुठं तर चौकशी झाली पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, रात्री अपरात्री ती एक महिला लेडीजला ती तर PM रिपोर्टमध्ये दरवेळी तीच का असायची याचा शोध घेणं गरजेचं आहे. किंवा ती दुसऱ्या कुठल्या सहकार्याचं काम करायची का, किंवा तिचे वरिष्ठ जे होते फलटणमधले ते सरकारी ड्युटीवर असायचे का त्यांचे स्वतःचे खाजगी हॉस्पिटल आहेत तिथं ती खाजगी प्रॅक्टिस करत होते का, हे सुद्धा कुठेतरी कागदावर येणं गरजेचं. जशी तिची चौकशी केली गेली, तिची चौकशी समिती नेमली गेली, तसं या बाकीच्या डॉक्टरांच्या खाजगी प्रॅक्टिसचं सुद्धा कुठं तर आता भांडाफोड झाला पाहिजे या प्रकरणामध्ये निमित्त असं मला वाटतंय.
नक्कीच. ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये जर बघितलं गेलं तर आरोग्य विभागाचा हा सगळा कारभार आहे. म्हणजे आरोग्य विभाग कुठेतरी व्हेंटिलेटरवरती गेल्यासारखी परिस्थिती आहे. ज्या ठिकाणी डॉक्टरला देवदूत म्हणून मानलं जातं. मध्यरात्री असेल, कधीही असेल, म्हणजे ज्या वेळेला रुग्ण हॉस्पिटलमध्ये येतो त्यावेळेला ती रुग्णसेवा करणं महत्वाचं असतं. त्यावेळेला ती रुग्णसेवा करताना देखील व्यवस्थेचा विचार तिथल्या लोकांना करावा लागतोय. डॉक्टर असतील, वैद्यकीय अधिकारी असतील, यांना सगळ्यांना करावा लागतोय. मात्र या सगळ्या प्रकरणावरती सर मुख्यमंत्री बोललेत, उपमुख्यमंत्री देखील बोललेत, पण सगळ्यात महत्वाचं ज्यांच्याकडे हा विभाग आहे त्यांची मात्र कुठेतरी तेरी भी चूप मेरी भी चूप असं दिसतंय. म्हणजे ते जास्त काही या प्रकरणावरती बोललेले नाहीयेत. ते म्हणजे कोल्हापूरचे आणि ज्यांच्याकडे आरोग्यमंत्री पद आहे ते प्रकाश आबिटकर, त्यांनी खरं तर ह्या प्रकरणावरती बोलणं गरजेचं आहे, चौकशाच लागू करणं गरजेचं आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिथे सरकारी दवाखाने आहेत त्या सरकारी दवाखान्यामध्ये अशा पद्धतीने जर व्यवस्थेला कोणी हातात घेत असेल, राजकीय नेते जर सरकारी रुग्णालयांवरती कब्जा दाखवत असतील, तिथले रिपोर्ट्स बदलण्यासाठी वैद्यकीय अधिकाऱ्यांवरती दबाव आणत असतील, असे प्रकार जर समोर, आता प्रकरण आलेलंच आहे, प्रकरण समोर आल्यानंतर तरी किमान चौकशीचे आदेश देणं गरजेचं आहे. या प्रकरणामुळे इतर जिल्ह्यामध्ये काय होतंय का, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील तशा पद्धतीने होतंय का, हे बघणं गरजेचं वाटतंय का सर?
नक्की नक्की. निमित्त फक्त तिच्या आत्महत्या जरी असलं तरी याच्यातून पोलीस खातं, डॉक्टर, सरकारी डॉक्टर, सिव्हिल हॉस्पिटल, रुग्णालय यातला जो कारभार चाललेला तो सुद्धा बाहेर आला पाहिजे आणि याची चर्चा झाली पाहिजे. आणि याच्यावर मंत्र्यांनी, तुम्ही आता जे ज्याप्रमाणे म्हणलं की मंत्र्यांनी कठोर कारवाई केली पाहिजे, ही सर्वसामान्य जनतेची अपेक्षा आहे. अजून एक सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे एक पॉईंट तुम्हाला मी सांगायचं राहिलं आपल्याकडनं की तिचा जो पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहे पूर्ण राज्याचं नाही तर देशाचं लक्ष या प्रकरणाकडे लागून राहिलेलं आहे. कलकत्त्यावरनं जे मधल्या जे प्रकरण झालं होतं त्या मुलीच्या मयत डॉक्टरच्या आईवडिलांनी सुद्धा मेसेज टाकला होता की शिक्षा झाली पाहिजे इथल्या पलटणच्या म्हणजे कलकत्ता दिल्लीपासून सगळ्यांचं लक्ष इकडे त्याच्याकडे लागलेलं आहे.
हा.
एवढं पूर्ण केंद्रबिंदू एक 8, 10, 15 दिवस झाला हा चर्चेचा वादग्रस्त विषय. त्यामुळे प्रत्येक या तपासातली प्रकरणातली प्रत्येक गोष्ट खूप जपून पोलीस अधिकाऱ्यांना आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांना करावी लागणार आहे. कारण थोडी एक जरी चूक झाली तर त्यांच्या हेतूवर ठपका ठेवला जाऊ शकतो, हे त्यांना माहीत असताना सुद्धा एक मोठी चूक झाली आहे. तिच्या PM रिपोर्टमध्ये एक दोन हे असतात कॉलम, एक पोलिसांच्या अंदाजानुसार कधी तिचा मृत्यू झाला आणि दुसरा PM report म्हणजे PM केल्यानंतर डॉक्टरच्या अंदाजानुसार कधी तिचा मृत्यू झाला. तो जो पहिली जी वेळ आहे ती पोलिसांच्या मृत्यूनुसार तर रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी तिचा मृत्यू झाला असं दाखवलं आहे. जे संध्याकाळी डेड बॉडी तिची बाहेर काढली गेली आहे, संध्याकाळी वेटरला माहीत झालं हॉटेलमधल्या, आणि सगळे सांगतात की दुपारी तिनं कधीतरी आत्महत्या केली आहे. संध्याकाळी हॉटेलमधल्या लोकांना कळालं, रात्री 8 वाजता बाहेर डेड बॉडी घेऊन आली, 11 वाजता साताऱ्यात आणली आणि 11:30 12 नंतर साताऱ्यामध्ये PM केलं आणि तिथं PM रिपोर्टमध्ये लिहिलं जातं की 11 वाजून 50 मिनिटांनी रात्री की तिचा मृत्यू झाला. असं जे चुकीचं, हे चुकीचं काहीतरी खटकला नातेवाईकांना, नातेवाईकांनी फोन केला DYSP की हे 11:50 कसं काय PM तुम्ही केलंय, PM लिहिलंय. तेव्हा सार्वसर्व केली की ते चुकून AMच्या ऐवजी PM लिहिलं गेलं म्हणे.
म्हणजे एवढ्या मोठ्या केसमध्ये सुद्धा AM की PM हा शब्द जर कळत नसेल, आणि मला नाही वाटत हे एवढ्या कळत नकळत चुका होत असतील, काहीतरी याच्यामध्ये खूप मोठा गोंधळ आहे हे लक्षात आलेलं आहे आणि खूप जपून काम करावं लागणार आहे पोलीस यंत्रणेला, डॉक्टरांना सुद्धा या प्रकरणामध्ये सगळं हेच आपल्याला यातून सांगायचं आहे.
नक्कीच हे सगळं प्रकरण पाहता SIT ह्याच्यावरती स्थापन व्हावी अशी मागणी केली जात होती. आता SIT देखील स्थापन झालेली आहे. IPS अधिकारी तेजस्वी सातपुते याचा तपास करतायत. त्यांनी सगळी सूत्र देखील हातात घेतले. तेजस्वी सातपुते म्हणजे एक अशा महिला अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी, की ज्यांनी ह्या आधी देखील साताऱ्यामध्ये बरीचशी प्रकरणं बाहेर काढलेली होती. त्यामुळे आता पुन्हा एकदा माजी खासदार असतील किंवा तिथले खासदार असतील ज्यांची नावं या प्रकरणाशी जोडली गेलेली आहेत, या प्रकरणानंतर अनेक फोन कॉल्सचं रेकॉर्डिंग आहे जे बाहेर आलंय, त्याच्यामध्ये त्या खासदारांची नावं देखील घेतली जात आहेत. ह्या सगळ्या पॉलिटिकल क्राईमचा छडा लागेल, सातपुते त्या बाहेर आणतील आणि ह्या पीडित महिलेला न्याय देतील असं वाटतं का सर?
मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे सध्या पोलीस फक्त हातावरची सुसाईड नोट ह्याच्यावरच फक्त काम करतायत. ज्या महिलांनी जे दोन नावं घेतलीत का हातावर लिहिलेले हेच आरोपी आहेत असं डोळ्यासमोर ठेवून त्या पद्धतीनं काम चालू आहे. मात्र आता SIT मध्ये बाकीची तिची जी चौकशी समितीवर दिलेला अहवाल, तिच्याबद्दल केल्या गेल्या तक्रारी, तिनं त्यांच्याबद्दल केल्या गेलेल्या तक्रारी, त्या बाकीच्या याच्यावर त्याची चौकशी होऊन त्याचा रिपोर्ट काय होतो, भलेही अहवालामध्ये माजी खासदार निंबाळकरांचं नाव येईल, बाकी पोलीस अधिकाऱ्यांचं नाव येईल, पण त्याच्यावर कारवाई करायची की नाही हा शेवटी सत्ताधाऱ्यांच्या हातातला तो विषय आणि त्याचं काय होणार हे आपण जास्त सांगायची गरज नाही.
नक्कीच. तर ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये त्या पीडित महिलेला न्याय मिळणं अधिक गरजेचं आहे. मात्र ज्या पद्धतीने ह्या प्रकरणाचा तपास होणं गरजेचं आहे तो तपास कुठेतरी दुसरीकडे जातोय की काय अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. सत्ताधारी विरोधक असतील, त्याचबरोबर ह्या प्रकरणाशी जोडले गेलेले पोलीस अधिकारी असतील, राजकीय नेते असतील आणि ह्या राजकीय नेत्यांच्या भोवताली जे स्वतःला म्हणवून घेतात आणि त्यांच्या बाजूने जे स्वतःचं कडं त्यांनी प्रस्थापित केलेलं आहे, ही सगळी झुंडशाही आहे ती फोडून काढणं तितकंच गरजेचं आहे, तरच ह्या सरकारी व्यवस्थेला आहे आणि त्या पीडित महिलेला न्याय मिळणार आहे, तिच्या आई वडिलांना न्याय मिळणार आहे. कारण की कुठंतरी समाजसेवेसाठी जिथं ती महिला बसलेली होती त्याच ठिकाणी तिच्यावरती अन्याय झालेला आणि ह्या अन्यायाला गेल्या अनेक दिवसांपासून ती वाचा फोडण्याचा प्रयत्न करत होते. मात्र ती वाचा फोडू लागली त्यावेळेलाच राजकीय नेत्यांनी असेल, त्याचबरोबर पोलिसांनी, पोलीस यंत्रणेने असेल आणि तसंच सरकारी दवाखान्यातील काही अधिकाऱ्यांनी असेल, तिचं तोंड दाबण्याचा प्रयत्न केला. मात्र ह्या सगळ्याचा शेवट आहे जो त्या पीडित महिलेने आत्महत्येचं हे टोकाचं पाऊल उचलून केलेलं आहे. या आत्महत्येपाठी किती जणांचे हात आहेत आणि किती जण ह्या सगळ्या आत्महत्येला जबाबदार आहे हे आता तपासात समोर येईलच. नक्कीच सर जसं म्हणाले तसं ह्या तपासानंतर जे संशयित आरोपी म्हणून समोर येतील त्याला न्यायव्यवस्था काय शिक्षा देणार हे देखील तितकंच महत्वाचं आहे. कारण जर ह्या सगळ्यामध्ये, या प्रकरणामध्ये जरी दोषी आढळले तरी त्या दोषींवरती काय कारवाई होणार आहे याकडेच आता राज्याचं लक्ष आहे आणि ती कारवाई नक्की होणार आहे की नाही हे पाहणं खूप महत्वाचं ठरणार आहे. या संपूर्ण प्रकरणाबाबत तुमचं मत काय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. याबरोबरच आम्ही इथेच थांबतो. धन्यवाद.
नमस्कार.